100 रुपये तुम्ही द्या तिकडं.
बाहेरच्या सांगतोय काय?
जालिंदर गोपने यांच्यातर्फे 100 रुपये.
मला कशाला हा नाही, मला काय
संध्याकाळी सकाळचं मी आहे.
दत्ता गोपने.
मला काय येतंय?
संध्याकाळी तुम्ही यायचं, सकाळी मी.
दत्तात्रय गोपने पहिलवानला कोणी दिल्यात?
खरंच हटू देत नाही.
दत्तात्रय गोपनेला 200 रुपये कोणी दिल्यात सांगा.
80-90 पोरं.
भिकाजी कोळेकर यांच्यातर्फे. कोणाला दिला ते? गोपने पैलवानला संतोष गायकवाड 100 रुपये.
आणताय ती.
गोपने इकडं. नवल काळे यांच्यातर्फे गोपने पैलवानला 100 रुपये. कोळेकर पैलवानला नवल काळे यांच्यातर्फे 100 रुपये. झालं का? नेताजी खरातर्फे कोळेकर पैलवानला 100 रुपये घेऊन जावा. बोला. धनराज नवनाथ कोळेकर सोनके आणि
काय येत नाही.
मधने पैलवान.
त्याला डाव होते ते त्या मोठ्याला.
आटपाडी चला.
ताकदीने देते.
हे कोळेकर पैलवान कुठं बक्षीस घेऊन जावा.
करतो गड्यांनी.
गोपने पैलवानला
मामा काम झालं.
अजित कोळेकर यांच्यातर्फे 100 रुपये.
म्हणजे तालीम करू.
दत्ता पाटील यांच्यातर्फे गोपने पैलवानला 100 रुपये येऊन घेऊन जा लगेच. दत्तात्रय गोपने. खंडू पाटील कोळेकर पैलवानला 100 रुपये.
पण मारत नाही वर.
ईश्वर खरात यांच्यातर्फे दत्तात्रय गोपने पैलवानला 100 रुपये बक्षीस. सोन टप्प्याचं फुल, लाल भडक गाजरासारखं पोरग.
नाही आलं म्हणजे.
मीरा बनगरतर्फे कोळेकरला 100 रुपये. गावचं पोरग आलं की मला कुस्ती थोडी बघू देत जावा गावच्या पोराची. तुषार गोपने सोनके. हे विकास कंडरे कटरे आटपाडी चला.
लाव पोरं त्याच्या.
कोळेकरला 100 आणि गोपनेला 100 कोण दिले? बाबू कोळेकर यांच्यातर्फे गोपने पैलवानला सरपंच साहेबांनी 100-100 रुपये दोघांना दिले. गोपने आणि कोळेकर इकडे या, बक्षीस घेऊन जावा. मच्छिंद्र कोळेकर यांच्यातर्फे दत्ता गोपनेला 100 रुपये, 200 रुपये. हे 100 दे त्याला तू. ए दत्ता, त्याला 100 रुपये दे त्या तुझ्या हातातलं दे 100 रुपये.
ए सोडवते फारण्या कुस्ती लांब आलोय आपण.
500, 700, 1000 आणि 1500. कपडे काढा. मधुदादानी जर एकदा विचार केला त्यांनी आणि गट कॅन्सल केला तर मोकळ्या हाताने जावं लागलं. दादा वयानुसार जरा शांत होत चालल्या. त्यांचं तुम्हाला माहित नाही, आम्ही बघितलेलं आहे. थांबा आता. हा.
चिटकून कुस्ती.
समर्थ कोळेकरला धनाजी कोळेकर यांच्यातर्फे 500 रुपयाचे बक्षीस आले. समर्थ इकडे रे बाळा. 500 रुपयाला 1 किलो तूप येत आहे.
700 झाले.
ए बोट सोड, बोटात बोट देऊ नका, कुस्ती करते.
ए सलगरला राहुल बनगर तर्फे 100 रुपये. ए सलगर कुठं आहे? पाठवा इकडे बक्षीस आला. ठीक आहे तात्या.
जालिंदर गोपणे यांच्यातर्फे तुषार गोपणेला 200 रुपये. नवल काळे यांच्यातर्फे समर्थ कोळेकरला 101 रुपये. ओके. श्रुती पाटीलला हनुमंत सोपान कोळेकर यांच्यातर्फे 200 रुपयाचे बक्षीस आले. अजित तारतीला इकडे पाठवा.
घेत नाही मी. काय
करायचं.
वादाड होती म्हणून
गोरख गोपणे यांच्यातर्फे तुषार गोपणेला 200 रुपये बक्षीस आले. कुठे आहे तुषार? तुषार कुठे आहे तुषार?
आता ही शिकायची 60 पोरं होत नाही.
लगेच या तुषार, इथे 200-300 रुपये आहेत माझ्यापाशी.
चांगली
ऍडव्होकेट कोळेकर वकील साहेबांच्या तर्फे तुषार गोपणेला 100 रुपये.
चांगल्या जोडी उद्या खांडेकर पाटल्या झाल्या झाल्या पळत.
हे श्रुती घे, उजव्या हातात घे. मोहन पाटील आणि सोसायटीचे चेअरमन सीतारामजी कोळेकर साहेब यांच्यातर्फे कुणाला? समर्थ कोळेकरला 200 रुपये दिले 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 त्याच्याकडे. त्याला 100 दिलं. भिकाजी कोळेकर तर्फे 100 रुपये.
बायन्या.
तुझं नाव सांग.
हल्ला हॉल एका दिवसात ते महिन्यात बनवून हल्ला हॉल एका महिन्यात तयार करून द्यायचा.
गोपणे पैलवाला तुषारला.
हाऊचा सहित हाऊस संडास सहित
तुषार कोळेकरला ऍडव्होकेट कोळेकर वकील साहेबांच्या तर्फे 100 रुपये येऊन घेऊन जायचं.
वन टाइमला बीम टाकायचं सगळं.
लगेच नाव घेतल्या घेतल्या. इथं एका वेळा 4-4 पैलवान गावचे विजय होतात.
बीम खोललं म्हणलं की चला
कुणाचं बक्षीस कुणाला तरी जाऊ शकतं. हे घ्या.
वरच सलाब वाळच तो भिताड
ए शाही शेखे, काय झालं? पण कपडे काढत नाही.
हा, येते येते ते आधी.
झाली झाले की
समाधान बसतात. सत्यवान पडळकर पैलवान माय बेस्ट फ्रेंड यांच्या मनाला आनंद वाटून पैलवानाचं कौतुक होत असताना निवेदक ही मागे राहिला नाही पाहिजे म्हणून कुस्ती कॉमिटीचं कौतुक करून सत्यवान पडळकर पैलवान तर्फे मला कॉमेंट्रीसाठी 100 रुपये दिलेले आहेत. मी त्यांचा मनापासून आभारी आहे.
ए लाग पटाला
समर्थ कोळेकरला
पाहुण्या ती ढकलून
सत्यवान पाटील हरिकृष्ण ज्वेलर्सचे मालक, माजी सरपंच आणि विद्यमान ग्रामपंचायत सदस्य यांच्यातर्फे 100 रुपये. भगवान हेगडे मामा तिसंगी कुस्ती कमिटीचे सर्वे सर्वा यांच्यातर्फे मला कॉमेंट्रीसाठी 100 रुपये दिलेले आहेत. भगवान मामा हेगडे यांचा मी मनापासून आभारी आहे.
ढकल ढकल ढकल.
संतोष अण्णा पाटील डायरेक्टर वीर विकास कार्यकारी सोसायटी यांच्यातर्फे समर्थ कोळेकरला 100 रुपये. तुमची अजून कुस्ती लागली का? आरोही बरोबर केली. आरोही चोरली बहीण आहे तू. हा, दोन सख्या बहिणी. समर्थ कोळेकरला सत्यवान पडळकर यांच्यातर्फे 100 रुपयाचं बक्षीस आले. 7,000चा आप्पा ओकोंडे आणि श्रीकांत खरात या दोन्ही पैलवानाला ताबडतोब पाठवा. समाधान वस्ताद.
ढकल.
त्या श्रीकांत खरातला ताबडतोब पाठवा आणि तुमच्याकडचे 1,500 रुपयाचे बोलत तानाजी आपण तुम्हाला कळत नाही का?
वड.
रोज महिलाला फिरताय तुम्ही.
वड आता सोड नको, वड.
सोडू नको.
वड, सोड नको हातावर.
एक आहे का 1,500
वड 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 की पायानं उचल मागणं.
कुठे गेले बघा.
वड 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 झाली पंच.
टाईट कर हात नुसता.
हे समर्थ कुठं आहे? सतीवान पळकर तर्फे 100 रुपयाचे बक्षीस आहे. समर्थ कोळेकर कोण आहे? हा. भारत नाना कोळेकर, सहकार शिरोमणी वसंतराव दादा काळे कारखान्याचे व्हाईस चेअरमन यांच्यातर्फे 100 रुपयाचे बक्षीस.